आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली येथे आमदार दिलीप बोरसे यांची कांदा रोपांच्या नुकसानीची पाहणी. बागलाण तालुक्यातील वनोली परिसरात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या कांदा रोपांची पाहणी करण्यासाठी तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. या दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासनाच्या वतीने तात्काळ मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. गत काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे वनोली तसेच परिसरातील शेतकऱ्यांच्या कांदा रोपांना मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. अनेक शेतकऱ्यांची रोपे कुजून गेल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर आमदार बोरसे यांनी संबंधित शेतजमिनींवर प्रत्यक्ष भेट देऊन पंचनामे करण्याचे निर्देश तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना दिले. त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत शासन स्तरावर नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा करण्याचेही सांगितले. या पाहणी दरम्यान भाजपा तालुका अध्यक्ष शरद भामरे, मोसम काटवनचे मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, स्थानिक जनप्रतिनिधी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार बोरसे यांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की शासन तुमच्या पाठीशी आहे. झालेल्या नुकसानीचा पंचनामा तातडीने करण्यात येईल आणि मदत मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहील. वनोलीसह बागलाण तालुक्यातील विविध भागात कांदा पिकाचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा आहे. मात्र आमदारांच्या भेटीमुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात समाधान आणि आशेचा किरण निर्माण झालाय. शासनाने तातडीने मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या हाती दिलासा द्यावा अशी मागणीही शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.